Nagari live channel आपले स्वागत आहे. कठीण चिवरदान कार्यक्रमाचे आयोजन संयोजक भदंत पय्याबोधी थेरो. यांचे आवाहन. येत्या गुरुवारी दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी साडे अकरा वाजता, स्थळ श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव या ठिकाणी उपासकांनी सहभाग नोंदवा असे त्यांनी आवाहन केले आहे. हा कार्यक्रम कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वर्ल्ड अलायन्स बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या संयुक्त विद्यमाने कठीण चिवरदान कार्यक्रम अ, गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा नांदेड येथे भव्य दिव्य स्वरूपामध्ये नेत्रदीपक सोहळा हा ऐतिहासिक संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी भदंत रामहा प्रपत जिरा वांगसो जिरा पोंगमते, सहाय्यक मुख्य भंते, World Alliance of Buddhist Thailand. त्यानंतर डॉक्टर पोरनचाई पालवधमो, अध्यक्ष, World Alliance of Buddhist Thailand आणि माननीय किटुन्या सिरिखम, समन्वयक, Thailand India Pilgrimage Tours, World Alliance of Buddhist Thailand आणि माननीय एच एस यू क्युझू लिन, Philanthropist, Taiwan, World Alliance of Buddhist, तसेच माननीय doctor Mithila Chaudhari, Joint Secretary General, World Alliance of Buddhist Bangladesh. त्यानंतर माननीय डॉक्टर शान रथ विबुन, सल्लागार, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट. त्यानंतर माननीय.